नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडाळे स्कूलच्या डिजिटल स्कूलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, कशी गेली दिवाळीची सुट्टी? मजेत ना? आता आजपासून आपली दुसऱ्या सत्राची सुरुवात होत आहे. मी छाया काळे आज तुम्हाला मराठी या विषयात पाठ सोळावा मी नदी बोलते हा पाठ शिकवणार आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये नदीचे गाणे ही कविता शिकलो होतो. आज आपण मी नदी बोलते हा आत्मचरित्रपर किंवा आत्मकथा या लेखन प्रकारातील एक पाठ शिकणार आहोत. आत्मकथा म्हणजे काय, तर एखादी निर्जीव वस्तू जर आपल्याशी बोलू लागली तर ती आपल्याशी काय बोलेल, तिचं सुखदुःख, आवडनिवड, तिचे विचार या सर्व गोष्टींशी ती आपल्याशी चर्चा करेल. तिच्या मनातील खंत, व्यथा व चांगले विचार आपल्याजवळ मांडेल. या प्रकारे आज आपला हा मी नदी बोलते तर या पाठातील ही जी नदी आहे ती आता आपल्याशी बोलत आहे. तिची व्यथा, दुःख व तिला कोणती गोष्ट आवडते, तिचा प्रवास कुठून कुठपर्यंत आहे, तिचा जन्म कुठे होतो व ती कुठे जाऊन मिळते, या सर्व गोष्टींची माहिती ही नदी आज आपल्याला सांगणार आहे. चला तर मग आता नदी आपल्याशी काय बोलते ते ऐकूया. मी आहे नदी. माझा जन्म पर्वतावर होतो. मला अनेक ओढे येऊन भेटतात. त्या ओढ्यांमुळे मी मोठी होत जाते. इतर नद्याही मला येऊन मिळतात. तर नदी आपल्याला सांगते आहे, मी नदी आहे. माझा जन्म हा पर्वतावर होतो. वरून वाहत जात असताना मला अनेक लहान मोठे ओढे येऊन मिळतात व त्यामुळे माझा आकार हा पुढे पुढे वाढतच जातो व त्याचबरोबर मला इतर नद्याही येऊन मिळतात. माणसे धरण बांधून मला अडवतात. माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. त्या विजेवर कारखाने चालतात. शेतातील पंप चालवतात. पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. विद्यार्थी मित्रांनो, नदी सांगते माणसे धरण बांधून मला अडवतात. तर येथे धरण म्हणजे ज्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साठवले जाते त्याला आपण आता डॅम असे पण म्हणतो. आणि पाणी अडवल्याने माणसाला खूप फायदे होतात होत असतात. या धरणातील पाणी शेतीसाठी, पिण्यासाठी तसेच वीज निर्मिती व मोठ्या कारखान्यांसाठी देखील याचा खूप वापर केला जातो व खूप फायदा होतो. मी उड्या मारते, धावते, उंच कड्यावरून वेगाने कोसळते, धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली येते.
नदी जेव्हा तिच्या जन्मस्थळावरून येते तेव्हा ती खळखळत, उड्या मारत, नाचत, धावत येत असते. तिचे ही रूप पाहण्यासाठी माणसे खूप गर्दी करतात, हे आपण पाहतोच. तिच्या या रूपाला आपण धबधबा असे सुद्धा म्हणतो. तिच्या या रूपाचा म्हणजेच धबधब्याचा जो देखावा असतो तो खूपच विस्मरणीय असा हा देखावा आपण आपल्या डोळ्यात साठवून ठेवत असतो. पर्वतावरून मी सपाट मैदानी भागात येते. आता माझा वेग कमी झालेला असतो. माझ्या दोन्ही किनाऱ्यावरील परिसर मी हिरवागार करते. माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात. पण मला एक गोष्टीची खंत आहे. मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात, कचरा टाकतात, मला प्रदूषित करतात. नदी म्हणते, पर्वतावरून मी सपाट मैदानी भागात येते तेव्हा आता माझा हा वेग कमी झालेला असतो आणि आता मी संत गतीने वाहत असते. सखल व सपाट जमिनीवरून वाहायला लागल्याने आता तिच्या दोन्ही किनाऱ्यावरील परिसर हा झाडांनी, बागांनी हिरवागार करते. नदी सांगते, माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात, कारण धान्य पिकवण्यासाठी शेतकरी नदीच्या पाण्याचा पुरेपूर वापर करून धान्य पिकवत असतो. पण एवढा असताना नदीला एक खंत आहे आणि ती कोणती? तर मी सर्वांच्या उपयोगी पडते, तरीही ही माणसं माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात, नको नको तो कचरा टाकतात, माझ्या पाण्यात सोडतात, मला प्रदूषित करतात. मी सर्वांच्या कामी येते, तरीही माणसं असे वाईट कृत्य का करतात? मी याचा उपयोग मी यांच्या उपयोगी पडते, तरीही माझ्याशी असे वाईट वर्तन ठेवतात. सांडपाणी जे गटारे काढून ते मोठी गटारे, शहरे हे पाणी सोडण्यासाठी माझाच उपयोग सोयीस्करपणे करतात व माझ्या या सुंदर रूपाला आता एका मोठ्या गटाराचे स्वरूप आलेले आहे. नदीच्या पाण्यात ही लोक निर्माल्य टाकतात व पाणी खराब करतात, पण या कचऱ्यापासून खन खत तयार करून ते झाडांना, रोपांना घा नाही घालत व माझे पाणी प्रदूषित करतात. माणसांच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे यांच्या जवळून वाहत जाताना मी जास्तच प्रदूषित होते, तरीही मी पुढे पुढे जातच राहते. मी कुठेही थांबत नाही. थांबला तो संपला असेच मी सगळ्यांना सांगत असते. शेवटी मी सागराला जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास थांबतो.
नदी जेव्हा एखाद्या शहरातून मोठ्या वस्त्यांमधून वाहत जाते तेव्हा ती या प्रदूषणाचा मोठ्या प्रमाणात सामना करत असते. लोकही कचरा देखील जास्त प्रमाणात करत असतात. तरीही नदी सांगते, मी जेव्हा पुढे पुढे जातच असते, मी सर्वांना हाच माझा मोलाचा संदेश देत असते. जो थांबला तो संपला, म्हणून न थांबता काम करा, तुमचे कल्याणच होईल. या सगळ्याने ती नाराज होऊन न जात जाता सर्वांवर उपकाराचे ओझे सोडून पुढे पुढे जातच असते व शेवटी ती सांगते, मी सागराला जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास थांबतो. जेव्हा नदी ही सागराला जाऊन मिळते तेव्हा या नदीचा प्रवास थांबतो व ती पूर्णत्वाला प्राप्त होते, सागरात विलीन होते व आपला हा सर्व प्रवास ती थांबवते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या या चॅनलला लाईक करा, कमेंट्स द्या व सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.